सोमवारी देशात सर्वत्र दिवाळीप्रमाणे उत्सव साजरा होत असताना उल्हासनगरात मात्र कायदा व सुव्यवस्थेचे धिंदवडे उडवणारा प्रकार समोर आलाय. कारण उल्हासनगरच्या कॅम्प एक मधील धोबीघाट परिसरात नंग्या तलवारी नाचवत एका व्यक्तीवर प्राणघातक हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. उल्हासनगर कॅम्प नंबर एक मधील धोबीघाट रोड शीतला माता मंदिरजवळ आरोपी दिनकर फुंदे याने कट रचून ज्योती फुंदे, शिवम फुंदे, प्रथमेश आणि त्याच्या दोन साथीदारांनी मुकेश श्यामसुंदर अग्रवाल यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हात हातात तलवारी आणि लोखंडी रॉड घेऊन जीवघेणा हल्ला केलाय. हातात नंग्या तलवारी घेऊन काही तरुण एका व्यक्तीवर हल्ला करत असल्याची घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या जीवघेण्या हल्ल्यात अग्रवाल हे जखमी झालेत. लखन मोहन पाटील उर्फ वासवानी याने दिनकर फुंदे यांच्यावर पूर्वी हल्ला केला होता. त्यास श्यामसुंदर अग्रवाल हे जामीन राहिले होते. याचा राग मनात धरून हा हल्ला केल्याचं बोललं जातंय. भर वस्तीत शिरून काही तरुण तलवारी घेऊन हल्ला करत असल्याने नागरिकांमध्ये आता दहशतीचं वातावरण पसरलंय. आता या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात हत्येच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे.